नमस्कार मित्रांनो, मी Suraj Nimkar तुमचं स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे, एवढ्या उशिरा अभ्यास करून सुद्धा 90% मिळणार काय? तर माझा आन्सर आहे हो, 90% का इव्हन 90%च्या वर सुद्धा मिळू शकतं. आता तुम्ही म्हणणार सर कसं? तर इथे ना मी काही क्रोनॉलॉजीज किंवा काही स्टोरीज वगैरे शेअर करतो, ज्या माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे तो सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करतो. पहिले आपण ना जे मिथ आहे किंवा जे माइंडसेट आहे त्याच्याबद्दल समजण्याचा प्रयत्न करू. मेजॉरिटी ऑफ पॅरेंट्स असो, स्टुडंट्स असो, टीचर्स असो, इव्हन कन्सल्टंट असो, मेंटर्स असो, त्यांना काय वाटते, जर मी वर्षभर मेहनत केली तरच मला चांगले मार्क्स मिळू शकते किंवा जो विद्यार्थी वर्षभर मेहनत करेल त्यालाच चांगले मार्क्स मिळू शकते. MS धोनीमध्ये पण एक पिक्चर, एक डायलॉग आहे, अगर साल भर पढ़ाई की होगी तो एक दिन से फर्क नहीं पड़ेगा और अगर नहीं की होगी तो वैसे भी एक दिन से फर्क नहीं पड़ेगा. पण मी ना थोडं याला कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट देतो, ॲक्च्युली फरक पडतो. आता याचा सिम्पल आन्सर घ्या ना, की जर समजा तुम्ही वर्षभर अभ्यास केला आणि 3 तासामध्ये जर तुम्ही पेपर चांगला नाही लिहिला तर म्हणजे फरक पडतोय. वर्षभर अभ्यास जरी केला पण 3 तासामध्ये पेपर चांगला नाही लिहिला तर फरक पडत आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही वर्षभर अभ्यास केला पण 2 दिवसाच्या गॅपमध्ये तुमची तब्येत खराब झाली किंवा माइट बी तुम्ही डिस्टर्ब झाले कोणत्या एखाद्या इन्सिडेंटमुळे, तरी तुम्हाला चांगले मार्क्स नाही मिळणार. याचा अर्थ प्रत्येक गोष्ट मॅटर करतं. आता मग ही एवढी मॅटर करते का की जर मी पेपरच्या 5-6 दिवसा अगोदर किंवा पेपरच्या गॅप्समध्ये जर चांगला अभ्यास केला तर मला चांगले पर्सेंटेज मिळणार? हो, पडते मित्रांनो. याचं सिम्पल एक्झाम्पल आहे, मी जेव्हा फायनल इयरला होतो किंवा सेकंड इयर पॉलिटेक्निकला होतो, माझे काही मित्र होते. त्याच्यामध्ये मी एक मित्र आहे माझा प्रफुल म्हणून, जो टॉपर होता. ते मी बघायचो तो वर्षभर मेजरली अभ्यास नाही करायचा. आणि आमच्या इंजिनिअरिंगमध्ये ना होते असं की आम्ही PLमध्येच म्हणजे प्रिपरेशन लीव्जमध्ये म्हणा आणि पेपरच्या अगोदरच जास्त अभ्यास करतो आणि चांगले मार्क्स घेण्याचा टार्गेट करतो आणि चांगले मार्क्स किंवा चांगले पॉइंटर मिळतात सुद्धा. आता हे पॉसिबल आहे का 10च्या बोर्डमध्ये पण? तर हो, पॉसिबल आहे. कसं आहे माहिती आहे का, जेव्हा तुम्ही समजा आता मराठीचा पेपर आहे आणि तुम्ही 4-5 दिवस अगोदर त्याचा अभ्यास कराल आणि फॉर एक्झाम्पल तुम्ही 4 ते 5 दिवस खूप चांगला अभ्यास केला आणि जे 3 तासामध्ये पेपर आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित तुम्ही पेपरला किंवा क्वेश्चनचे जे आन्सर्स आहे त्याला प्रेझेंट केलं तर मोस्ट प्रोबेबिलिटी आहे तुम्हाला चांगले मार्क्स मिळणार. नंतर पेपर झाला, समजा मराठीचा पेपर झाला, त्याच्यामध्ये जे गॅप आहे 2 ते 3 दिवसाची, त्याच्यामध्ये येणाऱ्या पेपरचा जर तुम्ही अजून चांगल्याने अभ्यास केला, व्यवस्थित रिवाईज केलं आणि तो पेपर जर चांगला दिला व्यवस्थित आणि पेपर चांगला सॉल्व्ह केला, असंच तुम्ही पुढच्या पेपरमध्ये करत गेले असे पुढच्या पेपरमध्ये, तर I am damn sure about it की तुमचे पर्सेंटेज चांगले येणार आहे आणि हे पॉसिबल आहे. आता इथे एक कॉन्ट्रोवर्शियल कमेंट्स असू शकते की सर मग मला तर थेरम्स माहीत नाही, सर मला हे माहीत नाही. पण तुम्हाला काय करावं लागेल, खूप अभ्यास करावा लागेल. खूप अभ्यास म्हणजे खरं सांगतो मी कसा करायचो, म्हणजे पेपर झाला तिकडून आलो, आल्यानंतर लगेच थोडा वेळ त्या पेपर बघून घ्यायचो किती मार्क्स वगैरे मिळणार, डायरेक्ट जेवण करायचं, झोपायचं. उठल्यापासून तो दुसऱ्या दिवशीचा पेपर येईपर्यंत मी एकही मिनिट वेस्ट नाही करायचो. ऑफकोर्स झोपायचो वगैरे, प्रॉपरली रिकव्हरी वगैरे करायचो, पण व्यवस्थित अभ्यास करायचो. असं नाही की अरे माझा तर अभ्यास झाला आहे किंवा आता तर मी काही अभ्यास केला तर काही फरकच पडणार नाही, असा विचार नाही करायचो. मी असा विचार करायचा जेवढी माझं पोटेन्शियल आहे, जेवढी पण एनर्जी आहे ती मी व्यवस्थित लावून देतो. तर म्हणून मित्रांनो मी असं म्हणेल की अजूनही तुमचा अभ्यास झाला नसेल किंवा तुम्हाला प्री बोर्डमध्ये 80-85% जर मिळाले असेल तर अजूनही चान्स आहे की तुम्ही चांगला अभ्यास करा, चांगली रिव्हिजन करा पेपर चांगला व्यवस्थित सॉल्व करा आणि सॉल्व करताना एकच करा की जो पेपर आलेला आहे व्यवस्थित क्वेश्चन वाचायचा, त्याच्यानुसार व्यवस्थित ॲन्सर्स लिहायचं, व्यवस्थित डायग्राम वगैरे काढायचा, हायलाईट्स वगैरे काढायचा, हँडरायटिंग चांगले ठेवण्याचा प्रयत्न करायचा आणि आउट ऑफ पेपर अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करायचा आणि तुम्हाला नक्कीच 90-95%च्या वर मार्क्स मिळणार. I hope या व्हिडिओमधून थोडेफार व्हॅल्यूज प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न केला मी. मी समराईज करतो, याच्यामागे समराईज एकच आहे की तुम्हाला टाईमपास नाही करावं लागेल, तुम्हाला प्रॉपर रिवाईज, प्रॉपर व्यवस्थित जो पण टाईम आहे तो युटिलाइज करावा लागेल आणि पेपर प्रेझेंटेशन तुम्हाला खूप पद्धतशीर करावं लागेल. कारण तुम्ही कितीही अभ्यास केला आणि त्या 3 तासामध्ये व्यवस्थित प्रेझेंट नाही केलं असेल तर मग तुम्ही 3 दिवसा अगोदर अभ्यास करा की पूर्ण वर्षभर पेपर अभ्यास करा, काही मॅटर नाही करणार. तर 3 तासामध्ये काय करतो हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि याच्यासाठी महत्त्वाचं आहे सगळ्यात जास्त कॉन्फिडन्स स्वतःवर आणि तो कॉन्फिडन्स ठेवून पेपरला समोरे जा. Wish you all the best and thank you so much.